नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सर्व धर्म समभावाच्या नावाखाली काही जिहादी मुस्लिम लोक दांडियामध्ये घुसतात व आपल्या हिंदू मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लव जिहाद यासारखे प्रकार घडतात. असे अनेक मुली लव जिहादला बळी पडून आपल्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे. किती जणांचे तरी मृतदेह फ्रीज व सुटकेस यामध्ये सापडलेले आहेत. महाराष्ट्रात कितीतरी हिंदू मुली बेपत्ता आहेत. ज्यांना हिंदू धर्मातील मूर्तीपूजा मान्य नाही तर त्यांनी या दांडियामध्ये तरी कशाला यावं? हे सगळेच संशयित आहे. त्यासाठी आम्ही सर्व दांडिया आयोजकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही प्रवेशाच्या ठिकाणी आधार कार्ड चेक करून कपाळाला टिळा लावूनच आत सोडावे. अन्यथा तसे न केल्यास हिंदू संघटन आपल्या स्टाईलने उत्तर देईल. ते कार्यक्रम आम्ही पोलिसांमार्फत बंद पाडू. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहाल.
आणि देवीची पूजा करावी. तुम्हाला दांड्याच कशाला पाहिजेत, प्रश्न हा पडतो. त्यासाठी आम्ही हे सर्व काही संशयित आहे का, तर दांड्या भरवायचा, त्यांना आपल्या मुलींना डान्स शिकवायचं, मग ते नाचणार, मग हळूहळू त्यांच्या संगट संभोग करायचा आणि परत त्यांना आपल्या मुंबईकडच्या शहरा भागामध्ये जाऊन विक्री करायची, असे अनेक प्रकार घडलेले आहेत. मुळात या दांड्याला बंदी आणावी, पण ठीक आहे, चला, काय जण प्रामाणिकपणे दांड्या भरवतात, पण त्यामध्ये काय जणांनी हे जे दांड्याला आहे त्यामुळं दारू म्हणा किंवा आत वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जे अश्लील कामं म्हणा किंवा काही व्हिडिओ फोटो म्हणा, जे अश्लील गाणे म्हणा, ते सुद्धा त्या दांड्यामध्ये लावलं जातं. त्यावर सुद्धा बंदी आणावी आणि आपल्या हिंदू संस्कृतीनुसार प्रमाणे ते दांड्या नियोजन करावं, त्यात आम्हाला काही सुद्धा अडचण नाही. पण नवरात्राच्या नावाखाली जर असं तुम्ही जर करत असाल तर आम्ही ते जरूर हाणून पाडू आणि उधळून लावू, एवढंच तुम्हाला आम्ही सगळ्यांना सांगू इच्छितो. जय श्रीराम.
सोलापूरमध्ये दांड्याचा कार्यक्रम आयोजन केले जाते. जाणून बुजून मुस्लिम जिहादीचे लोक या दांडियामध्ये प्रवेश करतात किंवा आयोजन करतात. त्यांचं उद्देश षडयंत्र एकच आहे की हिंदू मुलीला <clears throat> लव जिहादमध्ये फसून त्यांच्यावर अत्याचार करायचं. आज लव जिहादचं प्रमाण जे वाढलंय, या अशा कार्यक्रममध्ये असा जिहादी वृत्तीच्या लोकांना प्रवेश देऊनच हा लव जिहादचा विषय वाढलाय. लव जिहादचा जर विषय थांबवायचा असेल, अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना येण्यास नकार द्यावं आणि जर असं वृत्तीचे लोक कुठेही दांडियामध्ये दिसलं, आम्हाला संपर्क साधावं, आम्ही तिथं हजर आहे तुमच्यासाठी. जर असं वाढत चाललं, शांती सुव्यवस्था बिघडण्याचं काम ते लोक करतात.
तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज CP साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगितलं आहे, हिंदूंचा पवित्र सण नवरात्र, त्या नवरात्रामध्ये आपल्या हिंदू महिला हे दांडिया खेळत असतात, त्यामध्ये अशा काही घटना घडतात, छेडछाड वगैरे घडते. ह्यामागे असं काही होऊ नये त्यासाठी सकल हिंदू समाजाकडून पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
यावेळी निवेदन देताना अखिल भारतीय हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर भैरवाडे, शिवराज दादा गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओमकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव अशी अनेक जणांची उपस्थिती होती.